नमस्कार मित्रांनो, आज आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं हार्दिक स्वागत करतो आहे. आज आपण आहोत दाभोळमध्ये आणि आर सी एम बिझनेसची विकली मिटिंग टीम युनिक क्रिएशनच्या माध्यमातून मी देण्यात आलेलो आहे आणि खूप चांगल्या पद्धतीने टीमने तिथे सहकार्य केलेले आहे. पाहूया आपण पुढे.
नमस्कार.
नमस्कार.
जय आर सी एम.
जय आर सी एम.
बरं, माझा परिचय करत होतो. माझं नाव वैभव गमरे, प्रॉपर चिपळूणमधून आहे. शिक्षण दहावी नापास दोन वेळा आहे. या सिस्टमचा गेल्या चार वर्षापासून मी एक विद्यार्थी आहे आणि हे शिकण्याचं माध्यम आहे. जसं आज बघा, ग्रॅज्युएशन एम कॉम मुलं होतात, शिकतात आणि दहा ग्रॅज्युएशन कंप्लीट झाल्यानंतर बाहेर नोकरीमध्ये नोकरीसाठी पडतात आणि नोकरी कितीची करतात तर पंधरा ते वीस हजाराची. पण फक्त आर सी एममध्ये एकच विषय जर आपण गिरवला, फक्त काय आहे, खरेदी, विक्री आणि नेटवर्क, म्हणजे त्यालाच मराठीमध्ये म्हणतात ग्राहक संघटन. त्या एकाच विषयावरती जर कायमस्वरूपी जर आपण अभ्यास केला निरंतर, तर इथे करोडपती आपण बनू शकतो. आणि तोच विषय आज मी तेच काम करतो आणि सर सुद्धा तेच काम करतात. तर सगळ्यात महत्वाचं काय बघा, आर सी एम आणि मार्केट याच्यामधला जो समीर सरांनी प्लॅन प्रेझेंट केला, याच्यामधली जी तफावत सांगितली तुम्हाला, किती जणांना समजलंय? हा मॅडम, प्लॅन समजला? अच्छा, मग मार्केट योग्य आहे की आर सी एम योग्य आहे? हा. जर बघा, एक सरांनी काय सांगितलं, money back policy. Money back policy म्हणजेच काय, परत मी रिपीट करतो की एखाद्या दुकानदाराकडे जर आपण पाच साबण घेतले, एक वापरला, आवडला नाही, तर उरलेले चार साबण आपण त्याला रिटर्न करू शकत नाही. घेतो का परत तो? नाही घेत. हे मार्केटमध्ये हा फायदा आपल्याला दिला जात नाही. पण आर सी एम मध्ये भारत सरकारच्या डायरेक्ट सेलिंग कायद्यानुसार खरेदी केल्यापासून तीस दिवसामध्ये ते वस्तू तुम्ही परत करू शकता, त्याच्या बदल्यात तुम्ही दुसरी वस्तू घेऊ शकता. मार्केटमध्ये आज सगळ्यात पिढ्यानपिढ्या आपण खरेदी करत आलो, पण स्वतःच्या नावाचं कॉम्प्युटर बिल कुणी आपल्याला इथं दिलं नाही. कारण इथं काय होते, टॅक्स चोरी होती. लक्षात ठेवा, इथे टॅक्स चोरी होते. आपण भारत सरकारला आपण टॅक्स पे करतो, with G S T tax pay करतो. त्याच्यानंतर मार्केटमध्ये प्रोडक्ट हे एम आर पीनेच विकले जातात, छापील किमतीनं. समजा तुमचा महिन्याला बाजार इथं पाच हजाराचा होतोय, तर तुम्हाला तिथे पाच हजारच त्या दुकानदाराला मोजावे लागतील. पण तोच जर बाजार तुम्ही आर सी एम मध्ये केला तर तो बाजार तुमचा कितीमध्ये होतो, तर चार हजारामध्ये होतो. आपली बचत किती झाली, हजार रुपयाची आपली इथे काय आली, बचत झाली. लक्षात ठेवा.
काय मार्केटमध्ये आज तागायत स्वतःच्या खरेदी कुणी कमिशन दिले का आपल्याला? साधं दिवाळीला गिफ्ट किंवा एखादी फ्री वस्तू पण नाही. पण आर सी मार्केटमध्ये इथे कुठलाच व्यापारी आपल्याला श्रीमंत देत नाही, कारण आज ज्वलंत उदाहरण तुमच्या समोर आहे. आणि पेशाने खानदानी पारंपरिक व्यवसाय त्यांचा मार्केटमध्ये किराणा मालाचं दुकान आहे. तर मार्केटमधला व्यापारी वर्ग आपल्याला कधीच इथे कुठलाही कमिशन देत नाही. पण आर सी एममध्ये दोन टक्क्यापासून ते बावीस टक्क्यापर्यंत आपल्या बँक अकाउंटला कमिशन स्वरूपामध्ये पैसा जमा करते. कन्सिस्टन्सी सरांनी सांगितली की कन्सिस्टन्सी, कन्सिस्टन्सीमध्ये बघा कंपनीनं काही पॉईंट इथे मी खाली घेतो. कन्सिस्टन्सीमध्ये शंभर पॉईंटपासून शंभर पी व्हीपासून चौदाशे नव्याण्णव पी व्हीपर्यंत जर आपण खरेदी केली तर कंपनी आपल्याला बारा टक्के आपल्याला बाजार फ्री देते. सहा महिन्याचे पॉईंट काउंट करून सलग सहा महिने पंधराशे पॉईंटची जर खरेदी केली तर सातव्या महिन्यात आपल्याला पंधराशे रुपयाचा बाजार फ्री देते कंपनी. अडीच हजार पॉईंटची जर आपण खरेदी केली सलग सहा महिने तर सातव्या महिन्यात अडीच हजार रुपयाचा बाजार फ्री देते कंपनी. आणि पाच हजार पॉईंटची जर आपण खरेदी केली तर सातव्या महिन्यात आपल्याला कंपनी पाच हजाराचा बाजार फ्री देते. मार्केटमध्ये आत्तापर्यंत कोणाला आपल्याला फ्री दिले का? तर हे सगळे कन्सिस्टन्सीचे फायदे आहेत. आणि सहावा मुद्दा सांगितला बिझनेस. मार्केटमध्ये बिझनेस करण्याची कोण संधी देतो, देतो का आपल्याला? जर लाखो रुपये महिन्याला कमवायचे असतील तर करोडोची गुंतवणूक करायला लागते. किती लागते? करोडोची. पण आपल्याकडे आहेत का करोडो रुपये? पण आर सी एम मात्र एक असा प्लॅटफॉर्म आहे की जिथं एकही रुपया लावायचा नाही. काय आहे? झिरो गुंतवणुकीवरती कंपनी आपल्याला किती टक्के? पंचेचाळीस टक्के पार्टनरशिप देते. की आज या पंचेचाळीस टक्के पार्टनरशिपच्या माध्यमातून महिन्याला पाचशे रुपयापासून ते बहात्तर लाख रुपये पर मंथ इन्कम घेणारी लोक या व्यवसायामध्ये आहेत. आणि शेवटचा आणि अति महत्त्वाचा मुद्दा म्हणजे शुद्धता. आज मार्केटमध्ये शुद्धता ही राहिलेली नाही आहे. मार्केटमध्ये तुम्हाला कुठल्याच प्रोडक्टची शुद्धता मिळणार नाही, पण इथे आर सी एममध्ये शंभर टक्के प्रोडक्ट शुद्ध मिळतील, कारण कंपनी स्वतः प्रोडक्ट मॅन्युफॅक्चरिंग करते. आणि हे जर प्रोडक्ट वापरले तर आरोग्य आहे ना हे निरोगी राहील, आणि निरोगी आरोग्यासाठी आपल्याला हे प्रोडक्ट वापरणं काळाची गरज आहे. लक्षात जर हे सगळे फायदे घ्यायचे असतील तर काय करावं लागतं प्रोसेस, की कंपनीकडे के वाय सी करावा लागतो.
त्यासाठी काय लागतं? आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो, पॅन कार्डचा फोटो, बँक पासबुकचा फोटो, स्वतःचा पासपोर्ट साईज फोटो आणि नॉमिनी आधार कार्ड. हे ओरिजिनलचे डॉक्युमेंट दिल्यानंतर कमीत कमी आपल्याला महिन्या इथं खरेदी इथं सभासद झाल्यानंतर आपल्याला साडेतीन हजाराचा बाजार करून इथं सभासद व्हायचा आहे. आणि सभासद झाल्यानंतर या तीन विषयावरती आपल्याला काम करायचं आहे. ते तुम्हाला सांगितले. कुठले सांगितले? पहिला आहे खरेदी. बरं, खरेदी काही काम आहे का? विक्री आणि नेटवर्क. या तीन विषयावरती आपल्याला इथं काम करायचं आहे. ते पुढची माहिती देण्यासाठी मिस्टर अमरनाथ सर दोन मिनिटामध्ये तुमचा रिव्ह्यू द्यायचा आहे.
आपण तर शंभर टक्के आर सी एमचे प्रोडक्ट वापरतो आहे. आपण दाभोळमध्ये शॉप पण चालू केलेलं आहे आणि जॉईनिंगवर फोकस जोरदार असणार ह्याच ह्याची माहिती भेटली.
पुढे काय करणार?
R C M
<laughs> कामाची गती वाढेल ना याच्या पुढे?
कामाची गती वाढणार.
ओके. जॉईनिंग जास्तीत जास्त काढायचे आहेत.
हो.
Okay okay
okay, Sameer.
<clears throat> आपण जेव्हा म्हणजे आता आपण जो काम करतो, म्हणजे आता मी आता फॅब्रिकेशनचं काम करतो, तर त्याच्यातून दोन तास म्हणजे वेळ काढून जास्तीत जास्त जॉईंटिंग कशी काढता येईल हे या सरांच्या माध्यमातून म्हणजे आता बोलण्यातून मला थोडंसं कळलं की काही गोष्टी आपण कशा मॅनेज करू शकतो, वेळ कसा काढू शकतो, या समोर त्याची वेळ त्याला कसं आपण समोर जाऊन त्याची त्याला वेळ काढण्यास काढणी म्हणजे काढायला भाग पाडू शकतो, हे सर्व समजले थोडं. त्याच्यामुळे प्लॅन देतेवेळी मला पण थोडंसं अजून कॉन्फिडन्स आला, थोडं येईल थोडा आता देतेवेळी. धन्यवाद.
कसं आहे, आजपर्यंत जवळजवळ नाही म्हटलं तरी पंचवीस वर्ष तरी मी ह्या धंद्यामध्ये, माझ्या वेल्डिंग धंद्यामध्ये झटतोय, म्हणजे प्रमाणाच्या बाहेर. त्यातून अजूनपर्यंत काय गती केलेली नाही. पण मला तरी वाटतं की तुम्ही जो प्लॅन दिलात तसं माझ्या एक ध्यानात आलं की मी आर सी एममधून हे सगळं करू शकतो, म्हणजे एवढं मला खात्री वाटते.
okay
Okay, thank you sir.
मी फक्त जॉईन कशासाठी झाले होते की म्हणजे फक्त प्रोडक्ट्स घ्यायचे आहे आणि आपल्याला घरी वापरायचं आहे. तुम्ही आता एवढं मार्गदर्शन खूप सुंदर केलं, त्यामुळे एवढं वाटलं की ह्याच्यात आपण पण काहीतरी केलं पाहिजे आणि जे आपलं थोडं आहे ते थोडंसं वाढवलं पाहिजे. Thank you sir.
okay okay.
माझा पण साऊंड सिस्टीमचा हे आहे, त्यामुळे बोलायची म्हणजे हजार एक माणसांचं पण मला बोलायचे, पण कसा हॅलो माईक चेक एवढाच मी बोलतो, म्हणून आपलं जास्त म्हणून काम करायचं जास्त. हा, चांगलं आहे. आणि आजची मीटिंग मस्त, म्हणजे सगळं समजलं आहे.
आजची मीटिंग कशी वाटली?
आपण याच्यापुढे काहीतरी हे करू, म्हणजे जॉईंट वगैरे आपण
Okay.
Okay, thank you. परत सगळ्यांना नमस्कार.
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 जय आर सी एम.
जय आर सी एम.
बरं, सरांनी इथे आपल्याला मंडणगडातून खास आले आणि प्रत्येक रविवारी आपल्याला इथे प्रत्येक लीडरचं पोस्टर लावल्याप्रमाणे इथे मिटिंग होतील. कारण का शिक बघा, शाळेमध्ये सुद्धा शिकत असताना मी मगाशी सांगितल्याप्रमाणे पहिलीपासून ग्रॅज्युएशन कंप्लीट करेपर्यंत साधारण आपल्याला खर्च किती येतो? साधारण मुलांना आपण शिकवतो आता इंग्लिश मिडियम, पण आपण मराठी माध्यम, एक मराठी माध्यमला पकडलं तर एकच लाख रुपये पकडा, एखादं लाख रुपये पकडा आहे ना, ग्रॅज्युएशन होईपर्यंत होतो ना सर?
येस, एक ना.
होतो. पण मला सांगा, लाखभर शिक्षणाला खर्च करून मार्केटमध्ये सरांनी सांगितल्याप्रमाणे नोकरी किती? दहा हजार ते किती? पंचवीस तीस हजार. याच्या आधीच आपला जन्म झाला का?
नाही.
नाही. सरांनी सांगितलं बघा, सरांचं शिक्षण.
व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला नक्की जास्तीत जास्त शेअर करा आणि सुनील रटाटे चॅनलला सबस्क्राईब करा.